नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर आज ख्रिसमस आहे, नाताळ, तर त्याच्यामुळे ऋषालीला सुट्टी आहे.
नाता नाही.
तर आता ऋषालीकडे जातो. हो ऋषाली काय करते आज? नमस्कार ऋषाली. ऋषाली काय करते का?
हम्म. कुलूप लाविते.
कुलूप लावते?
हा.
कशाला?
दरवाजाला.
कायला कुलूप लावते दरवाजाला?
हा.
तर मित्रांनो ऋषाली मला वाटतं ऋषाली भांडे खेळू राहिली. भांडे खेळते काय?
हा.
भांडे खेळते पहा ऋषाली. कुठे आहे घर तुझं? घर कुठे आहे तुझं?
इथं.
घर कुठे आहे?
इथं.
मित्रांनो हा घर आहे का?
हा.
मित्रांनो काल ऋषालीना हा उरसामध्ये घेतला का तो?
थांबा थांबा. हा.
कालच्या ब्लॉगमध्ये बघितला असेल तुम्ही. ऋषाली गेलती उरूस फिरायला, तिकून तिना ग घर आणलाय. घर आणलाय का?
हा.
बघा हा घर आहे ऋषालीनं आणलाय.
मांग नाही एकदा दरवाजा.
तर ऋषाली आता काय हे काय आहे? काय काय आहे बासनं? काय काय आहे तुमच्या बासनं?
बस ना, थांब.
बासनं दाखव ना.
बस ना, हे गॅस, हे वांगा, ह्यो ह्यो
काय कोणता गॅस आहे बघू दे, वर कर ना. हा गॅस आहे बा मित्रांनो, हा गॅस आहे. अजून काय काय गे संसार काय काय तुझा संसार सांगत.
हे वांगा आहे. थांब. कुलूप.
तर नमस्कार मित्रांनो, ऋषाली काय झालंय तू आलं?
ह्याची इथे
काय करते? हे काय आहे त्या
ते भाज्या आणायचे.
भाज्या आणायचं आहे का?
हा.
बघा मित्रांनो, ऋषालना उरसामधून भांडी आणली ती आणि आता भांडी खेळू राहिली. तर बालपणी एकमेव आवडीचा खेळ म्हणजे भांडी कुंडी, हे तुम्हाला माहीतच असेल. तर ऋषाली पण भांडी कुंडी खेळते. आता ती कुठे चालेल ऋषाली?
भाज्या आणायला.
भाजी आणायला चालले का? बघा ऋषाली कशी भाजी आणायला चालले. <laughs> तर खूपच मजा असते. आता भाजी घेते का?
हा.
काय काय घेतलं?
वांगी, वांगा, वांगा, जांभळ, द्राक्षे, बट काय टमाट.
काय काय घेतलं तो भाजी भाज्यांमध्ये? हा हा का टमाट.
हा.
हा ऋषालीचा ऋषालीचा ड्रॉ पडला. बरं ऋषाली चालली आता, चालली का भाजी घेऊन? लगेच बनवणार आहे का?
हा.
हा मित्रांनो ऋषाली आता भाज्या घेऊन घरी चालली.
आली तिच्या किचनमध्ये, घरे घराकडे आली ती, परत पडला, भाजी सांडली वृषाली.
आउट. <laughs>
तर वृषाली आता काय आज काय कालवण बनवणार आहे?
आज वांगा.
आज कालवण ती करणार आहे, वांग्याचं कालवण करणार आहे. भरून करणार आहे का साधी?
सारी.
साधीच करणार आहे का?
हा.
साधीच करणार आहे वृषाली वांग्याचा कालवण. आता पाहू दे अजून काय काय बनवणार आहे वृषाली.
अजून वांग्यात बटाटा टाके भरून.
बटाटा बघा, बटाटा टाकेल, तांबाटे तांबाटे भरून करणार आहे, वांगे आणि तांबाटे भरून करणार आहे ती.
बटाटा नाही, टमाटर.
त्या वांगे घेतलेत आता त्याने, आता ती कापील मला वाटत आहे. त्या बा वांगे कापायला घेतलेत वृषालीने, वांगे कापू राहिले. वृषाली तुला खेळायला लय आवडत आहे का?
हा.
मित्रांनो बालपणी हे असले खेळ लईच आवडत असतात, दुसरं खेळत नसतात. हे आठवणीतले दिवस अविस्मरणीय दिवस आहे. एकदा बालपण निघून गेलं की परत असले खेळ खेळायला मजाच राहत नाही, त्यामुळे बालपणात असले खेळ खेळत असतात. वृषाली शाळेत नाही गेली का आज?
नाही, आज सुट्टी.
सुट्टी आहे का?
हा.
वृषालीला सुट्टी आज, त्याच्यामुळे वृषाली आज भांडवल खेळ खेळ सुटले. बरं बनवू मग कालवण काय. हा
हा.
नमस्कार मित्रांनो, बरं वृषाली इथं स्वयंपाक करू राहिले करू सुटले. आता तिनं गॅस पेटवलाय. आपल्या वेळेस गॅसही नव्हते, त्याच्यामुळे काही गॅस बीस आता हे प्लॅस्टिकचे सगळे भांडे निघाले. तर आम्ही पण खेळायचो, पण मातीचे भांडे खेळायचो. एक जुन्या आठवणींना उजाळा या वृषालीच्या आज व्हिडिओमधून तुम्हाला निदर्शनात येईल. आपण लहानपणी काय काय खेळ खेळायचो. भांडीकुंडी सगळ्यात महत्त्वाचा खेळ हा लहानपणी खेळायचो ना ग वृषाली.
हा.
आता वृषाली काय करते वृषाली आता?
द्राक्ष.
भात झाला का नाही? भात बीत घालते का नाही? हा
कालवण शिजल्यावर भात घाल.
कालवण शिजले हो.
हा.
बघा वृषाली म्हणते कालवण शिजले मी भात घाली. आता चपात्या बिपात्या करते का नाही?
चपात्या.
अजून काय काय?
भात झाल्यावर.
भात झाले हो.
हा.
बघा मित्रांनो वृषाली. तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. आता आमचा आजचा हा वृषालीचा व्हिडिओ जर आवडलास तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, अजून काय करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब.
तर सर्वांचंच मनापासून आभार मानतो. आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा, कारण नवीनच चॅनल आहे ना ग वृषाली, त्याच्यामुळे थोड्या चुका होतीलच.
हा. आता मी भाजी घेते.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. बाय बाय कर कर ना, बाय बाय बाय.